ही सर्वात सुंदर आणि सर्वात तरुण व्यक्ती आहे. या व्यक्तीची वेगळी ओळख करून द्यायची खरं तर काही गरजच नाही आहे, पण मी आज कवितेचा कार्यक्रम असल्यामुळे शब्दप्रभू सुरेश भट साहेबांच्या शब्दांचा आधार घेणार आहे आणि तो आधार घेऊन त्यांना मंचावर बोलावणार आहे. सुरेश भट साहेबांनी असं लिहिलंय, तारुण्य तुझ्या हृदयाचे हे असेच बहरत राहो, वार्धक्य तुझ्या जगण्याला हे असेच विसरत राहो.
वा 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 वा.
तारुण्य तुझ्या हृदयाचे हे असेच बहरत राहो, वार्धक्य तुझ्या जगण्याला हे असेच विसरत राहो.
भरत राहो.
हा कंठ तुझा अलबेला, हा कंठ तुझा मतवाला, हा कंठ तुझा अलबेला, हा कंठ तुझा मतवाला, तलवार तुझ्या गीतांची बिजली सम तळपत राहो. आणि तू खळखळत्या मद्याचा खळखळता अक्षय प्याला, तू खळखळत्या मद्याचा खळखळता अक्षय प्याला, एक एक घोट सुकलेल्या शब्दांना फुलवित राहो. तारुण्य तुझ्या हृदयाचे हे असेच बहरत राहो. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया माननीय आशाताई भोसले यांचं.
एक मिनिट.
हे चालेल ना तुम्हाला? थोडं पुढे घे, बरोबर आहे? हां, बस.
नमस्कार. बरोबर आहे? नमस्कार, नमस्कार. पाठी बसलेल्या सर्व मान्यवर लोकांना माझा प्रणाम. मला नावं लक्षात राहत नाहीत, नातवांची नावं पण इकडं तिकडं होतात, तर ह्या लोकांची नावं बहुतेक मला घेता येणार नाहीत, म्हणून मी मान्यवर लोकांना सगळ्यांना प्रणाम करते. मला इथं राजसाहेबांनी बोलवलं ते त्यांच्या प्रेमामुळं की गेल्या जन्माच्या कुठल्या वैरामुळं. आता बघा, हा माईक असाच ठेवायला पाहिजे नाही? बरं. माझा कवितेशी संबंध वयाच्या 10व्या वर्षापासून आला आहे आणि साहित्य मी शिकलेली बाई नाही आहे, मराठी चौथी जेमतेम केलेली बाई आहे. याच इथंच विद्यापीठ आहे. कोल्हापूरला विद्यापीठात होते. इथं पण शिवाजी पार्कजवळच शाळा आहे, मला नाव आता लक्षात नाही आहे. बालमोहन विद्या मंदिर, बालमोहन विद्या मंदिरची मी तिथे मी शिकलेली आहे थोडीफार. आणि खरं म्हणजे शिक्षणानं म्हणजे खूपच विद्या मिळते आणि आपण खूप सुसंस्कृत होतो, अग्रेसर होतो. पण मला असं वाटतं की ती जी पुस्तकं बाहेर ठेवलेली आहेत राजसाहेबांनी जी पुस्तकं ठेवलेली आहेत ती जर तुम्ही वाचलीत तर खरे सुसंस्कृत व्हाल. कारण मी 10 वर्षापासून पुस्तकं वाचत आलेले आहे. खूप पुस्तकं वाचली. ह ना आपटे, ना ह आपटे, खांडेकर, वि स खांडेकर, नासी फडके, भावे, पुरंदरे, अप्पा दांडे, जे म्हणाल ते पुस्तक मी वाचून काढलेलं आहे. माझा वाचनाचा नाद खूप होता, त्यामुळं मी तुमच्याशी मराठीमध्ये बोलू शकते आहे. कारण कोल्हापुरामध्ये राहिलेले, कोल्हापुरी भाषेचं तेज पाणी चढलेलं होतं भाषेवर, पण ते काढून टाकलं या पुस्तकांमुळं. आता आपली भाषा बघा, 2 कोसावर भाषा बदलते. मराठी भाषा 2 कोसावर बदलते. घाटावर गेलं की हळूहळू भाषा बदलत जाते, पण ती गोड असते. कोल्हापूरला जाल तर तुम्ही ती भाषा कशी असते बघा. काय र कुठं चालल्याचा, आता या की इकडं चहा प्या की, काही वाईच भाकर तुकडा खाऊन जा की, 4 चतकोर खाल्लं तर काय होतंय तू बसले, अशी भाषा असते. मी इंदोरला गेले, तिकडं काय ग तू कुठं आलीस ग, आता माझ्या घरी येतेस का ग, तू खाणार काय, जेवायला करू का, अशा माझ्या नात्यातल्या म्हणजे भाषा आहेत त्या विचारतात. अशी मराठी आहे त्यांची. तिथून मी आजोळी गेले की व माय कुठं चालली राहिनीस, आमच्या घराला चल की, अशी भाषा आहे ती खानदेशी भाषा. फक्त पुण्यामध्ये स्वच्छ भाषा ऐकायला मिळते. मला असं वाटतं की पुण्यामध्ये शुद्ध भाषा ऐकायला मिळते, कारण 75% शुद्ध भाषा आता राहिलेली आहे, 25% मुंबईमध्ये राहिलेली आहे. हे मुंबईचं नाव मी मुद्दाम घेतलं नाही तर माझ्या दारामध्ये उद्या 200 लोक येऊन बोलतात की आम्ही शुद्ध बोलत नाही वय.
म्हणून मला असं वाटतं की शुद्ध भाषा ही तुम्ही वाचनामुळं होते. मला असं वाटतं की मराठी भाषा तुम्हाला जर टिकवायची असेल तर तुम्ही म्हणजे आई मराठी बोलली पाहिजे. आई ही मुलाला संस्कार देते, भाषा शिकवते, गुटीमधनंच भाषा मुलाला शिकवते, दुधामधून तिची भाषा तीच असते पाहिजे. जर आईच मराठी नसेल, समजत नसेल तिला किंवा येत नसेल तर मुलगा मराठी कसा होणार, शिकणार? आणि ते आजच्या जगामध्ये इंग्लिश हे फार महत्त्वाचं आहे आणि खरंच महत्त्वाचं आहे, कारण मला माहीत आहे की फार महत्त्वाचं आहे. पण आपली मातृभाषा ठेवूनही इंग्लिश शिकलं पाहिजे, तर मातृभाषा तर येऊ शकेल ना आईनं बोलली तर. तर मी असं सांगते की आजकाल मराठी लोकं मराठी घरातनं बोलताना इंग्लिशच बोलतात. हे गुड मॉर्निंग. आता आई मुलीला गुड मॉर्निंग म्हणाली, मुलगी आईला गुड मॉर्निंग म्हणाली, सुप्रभात म्हणा की, असं मला असं वाटतं. आणि मला आणखीन एक असं वाटतं की मराठी शाळांमधून, एक मिनटं, मराठी शाळांमधून एक तास मराठी पुस्तक चांगलं, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र एक पान रोज वाचायचं, असं करावं मला असं वाटतं. आणि ते पुस्तक आईकडं पण पोचलं करायला पाहिजे, कारण आईनं पण वाचलं पाहिजे की आपला इतिहास, खरा इतिहास काय आहे, इंग्लिशांनी लिहिलेला नाही, आपला खरा इतिहास जो पुरंदरेंनी वगैरे लिहिलेला आहे तसा इतिहास वाचला पाहिजे. माझ्या मागं इतकी शिकलेली माणसं बसलेली आहेत, सगळे पेपरचे लोक आहेत, सगळे ॲक्टर लोक इतके शिकलेले आहेत. मला का बोलवलं हेच मला कळलेलं नाही इथं, पण आता ते आले आहे तर मला <clears throat> ही कविता कोणी लिहिलेली आहे ते मला माहीत नाही, त्याचं नाव नाही आहे, पण ती कविता बघा कशी आहे. जेव्हा मी नसेन तेव्हाही असेन, जेव्हा मी नसेन तेव्हाही असेन, तुझ्या पापणीच्या अवघडलेल्या एका थेंबामध्ये, आणि आजच्या सारखीच तेव्हाही हसेन आणि म्हणेन अजून मी अवघडलेली. छान आहे ना कविता? ही गुलजारींनी लिहिलेली असं वाटतं की नाही?
हजरत खलील बिन अहमद बसरी हा संत वृत्तीचा विद्वान होता. एकदा मक्का मदिना जवळून जात असताना तिथे जे धोबी कपडे धुत होते त्याचा लयबद्ध आवाज ऐकून त्यांना अरबी छंद सुचला. त्या छंदाला अरबीत अरूज असे म्हणतात, अरूज असे म्हणतात. वृत्त होते मुफाईन लून. या छंदात केव्हा तरी पहाटे ही गझल लिहिली आहे. अरबी छंदशास्त्र सरळ ठेवून यमक उपांत यमक हे दोन नियम पाळून भटांनी ही कविता लिहिली आहे. अरबी गझलाच्या तोडीची लिहिली आहे. अभिजात मराठीचे हे खास सौंदर्य आहे. ही अरबी वृत्त छंद रदीब काफिया हे नियम पाळून अरबीपेक्षाही उत्कृष्ट गझल निर्माण केलेली आहे. अभिजात मराठीचे अभिजातत्व आहे.